पवार म्हणतायत, बिहारच्या निवडणुकीमध्ये हे जे प्रलोभन देण्यात आली त्याचा विचार निवडणूक आयोगाने करावा.
हे बघा, आता निकाल लागल्याच्या पहिले जर ह्या तक्रारी झाल्या तर गोष्ट वेगळी आहे. निकाल लागल्यावर ह्या गोष्टी होत असतात आणि मला तरी असं वाटतं निकाल हा निकाल असतो. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस 31 खासदार त्यांचे आले आणि 17 महायुतीचे आले त्यावेळेस असंच होत होतं की आता आमचं सरकार येणार नाही. पण ज्यावेळेस शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली त्यावेळेस हे दाखवून दिलं की लाडकी बहीण काय करू शकते. बिहारमध्ये सुद्धा 71% महिलांनी मतदान केलं. त्याचं मूळ कारण लाडकी बहीण म्हणजे महाराष्ट्र पॅटर्न बिहारमध्ये चाललं आणि बहिणींनी हे दाखवून दिलं की जो भाऊ बहिणीच्या कामात येईल आम्ही त्याच्या मागं उभं राहू, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे आता प्रलोभन आणि अमुक आणि ढमुक या गोष्टीला मला तरी वाटतं काही तथ्य नाही आहे. पवार साहेबांना बोलणं एवढा मोठा माणूस नाही आहे, पण मला तरी असं वाटतं की जे निकाल लागले ते सगळ्यांनी मान्य केले पाहिजे.
संजय राऊत म्हणतायत की महाराष्ट्रात जे घडलं आहे याच्यात काही वाईट वाटून घेण्याची गरज नाही, बिहारमध्ये पण तेच घडलंय.
त्यांनी तब्येत सांभाळावी आणि चांगलं व्हावं. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.